सो नमस्कार फॅमिली, मी Tumcho Nana आणि आपल्या एका नवीन अशा व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सो फॅमिली, आजचा विषय असो असा की आमच्याकडे असा आज गवळदेव, यंदा थोडंसं थोडं लेट झालो आणि आज जेवण बिवण पण थंय करतलो आणि सगळे ग्रामस्थ म्हणजे आमच्या गावाडीतले ग्रामस्थ मंडळी जे काय आहात ते सगळे थंय उपस्थित असतले आज सगळे. आणि तुमका मी दाखवतलो थंय जेवण आम्ही कसं बनवतो आणि थंय गेल्यानंतर पण मी फुल ब्लॉग कंटिन्यू करतले. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. तर सकाळ सकाळ उठले, फ्रेश वगैरे झाले आणि आता बघूया घराकडे नाश्ता काय केला नाही. तर नाश्ता घराकडे सँडविच असतं, कारण की बरेच दिवस आम्ही काय माका खाऊचा होता म्हणून ही तयारी चालू आहे बघा. आपलं घरगुती स्टाईलमध्ये सँडविच. सो आता इलय गवळदेवाकडे म्हणजे <clears throat> so आता फायनली इलय गवळदेवाकडे आणि त्यांना कोथिंबीर जुडी आणून सांगितलं त्यांनी, म्हणजे आणले म्हणजे अमोलान दिलेला आहे माझ्याकडे आणू. आता जाते बघूया किती जमलेत सगळे म्हणजे आपल्या वाडीतले आणि मजा येतात. आज गवळदेव असतो आणि उद्या शव गवळदेव असतो. तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा. चला व दाखवते आता. सो फायनली आपण आता इलो गवळदेवाकडे आणि आमचे देव तुमका दाखवते बघा. सगळ्यात पहिले देवाचे दर्शन घ्या. <clears throat> आज बऱ्यापैकी असतील वाडीतले सगळे, जे सगळे कामं मग बिझी असतात. तर अगरबत्ती अगरबत्ती लावून पूजा बिजा वगैरे केली नाही. आणि बाजूलाच आमचं व्हाळ असा, पाणी बघा कसं दिसता. आणि एक साईड आता चूल वगैरे पेटवलं नाही आणि आता जेवण बिवण करूची थोडी, जेवण बनवू आता लागतो थोड्या वेळात. भाजी बिजी साफ करतात बघा, विठ्ठल काका डाळ साफ करता, तुमका दाखवतोय मी.
चाय बनवता येत नाही.
बघा विठ्ठल काका कसं आपलं डाळ रेटा होता म्हणजे पण ह्या करत होता. आणि हय म्हाताऱ्या काका आणि डॅडी होता. आणि एक साईड एक जेवण बनवूचं काम चालू, चूल बिल पेटवल्याने.
मी चहा बनवतो, मसाले दूध बनवतो, कॉफी बनवतो. चहामध्ये साखरेची, आल्याची, वेलचीची, सुंठाची, दूध, वेलची दूध, मसाला दूध.
तर बघा जेवणाची तयारी सुरू झाली आणि आपले विठ्ठल काका हे मस्त <clears throat> बटाटे सोलता आणि मी पण त्यांच्या वांगडा कसं
मेले हे खराब आहे, जरा काढून टाका.
काढतो.
येतं.
बघा कसं बारीक लक्ष हवंय, म्हातारं झालं आपण दांड हो एकदम.
ढवळायला पाहिजे ना.
सो आता एक साईड नारळ फोडूचं काम चालू आणि मी आता किसतलंय आणि बटाटे सोलून झालेत. आपले फोटो काका बनवले त्यांनी पण मिरच्या आता मिरची कट केलेली असा.
बाप घ्या, तू काय शूटिंग करून
आणि एक साईड आपलं जेवण बनवूचं काम चालू आहे बघा. हळूहळू सगळे जमा होतात.
माही करणाऱ्यांका देऊचे नाही.
सो जसा की मी तुमका सांगले, आता थोड्या वेळात आमच्या जेवणाची तयारी चालू होतली आणि सगळे जमले आहेत. आणि नारळ किसूचं काम चालू आहे. विठ्ठला का तर आज गवदेव असा सगळे जमले आहेत. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? बोल काहीतरी, बोल ना. ए विठ्ठला का, कसा वाटतं तुका आजचा दिवस? हा
बऱ्याचो दिवस अरे बाबा.
हा साठी खोबरा किसूचं काम चालू आहे आणि आपली बाकी मंडळी हे जेवण बनवता. आणि हे फोटो बघा मस्त की मिरची सोलतात, कापतात आणि हे भाजीचं काम चालू आहे बघा. भाजी एक साठी बनवलं, भात त्यासाठी आणि डाळ एक त्यासाठी ठेवलं. पटापट जेवणाचं काम सुरू आहे. थोड्या वेळाने सगळी फॅमिली आपली वाडीतली आणि मग नैवेद्य बिवेद्य दाखवून जेवूक सुरुवात करू आम्ही. टाईम आला त्यासाठी आपला ब्लॉग बघत राहा. सो आता आमचे गावकरी इले आहेत आणि देवाची सगळी पूजा चालू आहे, तुम्ही बघू शकतास. तर आपण ही पूजा कशासाठी करतो म्हातारा का? आपण ही पूजा कशासाठी करतो?
गवळदेव म्हणून पूजा करायची.
आणि ही दरवर्षी सालाबादप्रमाणे करतो.
हो.
सो बघा किती मस्त प्रकारे फुलं बिलं लावल्याने. सो फायनली आता बघा आपण सगळे वाडी बिडी दाखवतो आणि सगळ्यांका जेवूसाठी आपण केळीचे पानं यूज करतलो एकदम नॅचरली, म्हणजे पत्रावळ बित्रावळ काय वापरूची गरजच नाही आपल्याक. आणि ह्याच्या जेवणात जी मजा ना ती कशातच नाही. तुम्ही बघू शकता भरपूर अशी पानं काढलो हे बघा. आणि आजचा क्लायमेट. आणि काल आम्ही सगळे जेव्हा जेव्हा हिल्लो ना खूप रानबीन वाढलेलं, तुम्ही बघू शकता बाजू किती रान वाढलं आता. तर आम्ही सगळं काल ग्रास कटरने कटबीट केलं आणि हे आपले देव असतात आणि सगळी आमची मंडळी बघा कशी जमली आहे. आणि आपलं जेवण पण करून झालेलं ऑलमोस्ट. आता फक्त काय करूचा आता तुमका दाखवते. म्हणजे वडे फक्त असत ते वडे आता भालबाई आपलं हय काढता बघा. वडे बिडेचं काम चालू आणि हे आपलं बाबूबाई पण आज सुट्टी घेतलेली आहे, आम्हाला जाऊक नाही. आणि आपले सगळे मेनू हे बनवून झालेले आहेत. हे काय आहे आता, ही बटाट्याची भाजी आहे बघू शकतो. आणि ह्या साईड सोजी गेला.
म्हणजे
आणि यांचा विषय बघा काय चालू झालं बघा यांचा विषय काहीतरी.
त्यांची तीन तीन पाना करू, अशी लांबच्या लांब पाना कापून 10 पाना आण जा. त्या केळीची आण मस्तपैकी.
सो बाबू पण आमचं इलेलो असा झाला होय तिला. बाबू काय गेला, कडे गेलो?
माम खाऊ गेलो माझा आम्ही.
माम खाऊ गेलो.
तू सांग या आठवण घे.
आता नियत काढायचो आणि जो
हे फोन उचललं मंगेश काका.
कोण? हॅलो, अरे माय यार वाजले किती बघ आता, 12:30 वाजा, 12:30 झाले ना. अरे माय हे वाडी काढले, जाग्यावर कोण नाही रे माय. बरं वागताच कसे बघा तुम्ही.
एक सांगून सांग.
सूर्याक सांगलं, सूर्याक सांग. अरे होय, आता वाडी काढले तर मेल्या तुमचं कोण जाग्यावर वारच नाही. लवकर ये.
माईक घेऊन येऊन सांग. माईक घेऊन ये.
गाई मार चार.
काय कसाला तसं?
अरे माईक घेऊन ये, माईक.
आणि सूर्याक सांग.
गाई मार चार.
हम्म.
चार गाई मार.
स्पीकर घेऊन ये.
आणि स्पीकर कधी आणतलो?
रात्री.
काय रे? होय माय लबाडत ते काय नाही. चल बस तो
ठेवलंय नाही, चल तो बघूनच भियालो. पूजा चालू आहे, बघू शकतास तुम्ही, मंत्र जप करतात. सो आता गुरु काय पाण्या ठेवतात आणि आम्ही आता नैवेद्य बिवेद्य दाखवतो देवांका. आणि मग थोड्या वेळाने सगळे आम्ही जमलो, हे सगळे जमले आहेत बऱ्यापैकी. ही पूजा चालू आहे एक साईड आणि बाकीची मंडळी आमची थया आणि बाकीची येतात. तर हे सगळं ठेवून झालं. ही वाडी प्रत्येकाच्या घराकडे जातं ना, आणि ही वाडी आम्ही ठेवतो ती प्रत्येकाच्या घराकडे जातली, सावतांकडे, परबांकडे, राण्यांकडे, गावड्यांकडे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे जोग बसताला आणि सो आता वाडी दाखवतो आणि नैवेद्य पण सोडलं आता. ते एक साईड वाघाची पण असतात, तुमका दाखवते. तुळशी दाखवून झाली तर वाघाची.
चांगले खूपले.
सो आता शाळेतली मुलं पण इली असं आणि त्यांका पण आता जेवक वाढूचा. आणि ही आपली सगळी फॅमिली. सो फायनली सगळे जेवक बसलेले असतात, नैवेद्य दाखवलं. आणि आमचे गावडे बाप बेटे बघा कसो काहीतरी दोघांनी पिसवलं नाही दोघांचं एकामेकाला. आणि आपले शाळेतली मित्रमंडळी इली असतात बघा जेव.
ते भात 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 शंकरा भात त्याका बोकडा सोडून जाऊची.
सो फायनली आपल्या अनुवाका पण हा इलेलो आणि आपली गँग इलेली आहे.
बैल ते शेवट
हा पनू बंट्या आणि आपले मित्र परिवार इलो आणि आपले मेरीजान पण आलेला आहे इकडे.
ऐकाक तयार नाही.
आणि बॉस का बॉस पण आलेले तिकडे जेवणासाठी आपले. दपटावून जेव्हा वाढू हात मारून टाक. बाबेश भाई इकडे, बाबेश भाई आपले आलेले आहे. तर दोन शब्द काहीतरी बोल.
तुला रात्रीचा फोटो टाकत.
मारा इटला चार मार गाडी मार चार मोठे पण
ते इले 10-12 हजार आपले शंभर कसे पुरतले?
आधी त्यांका वाडा, बाकीच्यांची नंतर हे करा. ठराविक होत नाही, मी पोरापर्यंत शाळेतलं सोडून येते, बाकी मागे तुम्ही हे भारतीयांका वाडा तुम्ही पाठी.
बायच्यांका वाट.
ए पण एका काय तर बोलतोय, उशीर येलो तो. काय सांभाळून घेतलं दुकानात तुझी लावून. हो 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 हो. तर अशी असतं ही वाघाची वाडी आणि ही वाघाक ठेवली जाता, बघू शकतास.
हाताचा दिसा गयो. एक एक घोडो का स्वतःच तयार झालो. हा बस.
आता मग जेवलं कसं काय?
असा काय?
चला.
हा सांगा मग.
माझ्या
होय महाराजा.
तुझ्या विस्फोटक गाय गुरांच्या गायच्या गोटणीचो अधिकारी माझ्या.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे हॅलो विस्फोटी ठिकाणचा ठिकाणचा महापुरुष आणि गावडी देवता माझ्या.
होय महाराजा.
या कोलेर गायचं गायचं गोटणीचो अधिकारी मार्जा.
होय महाराजा.
कालाप्रमाणे ब्राह्मण वाडी उपार केलेल्या माझ्या.
होय महाराजा.
ती पावन कोणी कोणत्याही प्रकारचा काय क्लेश केला असा ती पायापुढे घालून आतापर्यंत जसा गोकुळ नांदवलंच तसं गोकुळ नांदव आणि तुझी सेवा चाकरी करून.
होय महाराजा. होय महाराजा.
थांब रे, नारळ फोडून.
थांब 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 नारळ.
तर असं होतं आमचं गवळदेव. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.